तरी सुट्टी मेकर ऐकत नाहीत, काय नाही. गाड्या सुटल्या. संग्राम केसरी मैदानातला सेमी फायनल सुटला आणि एक मध्ये लढत चालू आहे. पाच गाड्या, कोण होणार फायनलला पात्र? एक गाडी बाद झाली, चार गाड्यात लढत चालू आहे. इकडे आर्याल निनामकर आहेत, मधी शेंद्रेकर आहेत, तिकडे पड्याल सरदार पळतोय. पड्याल सरदार, आर्याल सुंदर, दोघा सुंदर अशी लढत, अतिशय सुंदर.
काटाकीर लढत झाली दोघात. अलीकडे हरणे आणि सुंदर होता आणि पलीकडे सरदार आणि शिवा होता.
झेंडेवाल्यांना सहाय्य करा. सेमी तीनच्या बैलगाडी मालक. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. डोळ्यांचं पारणं फेडणारा हा सेमी तीन. कशी लढत चालू आहे? कोण होतोय फायनलला पात्र? इकडे आड्याला कडेला बावरे आहे, पड्याला कडेला हरणे आहे. आणि मध्ये सुंदर अशी AK-47 ची गाडी, पड्याला सोन्याची गाडी. सुंदर, अतिशय सुंदर अशी लढत.
मुशरफचं ड्रायव्हिंग.
साठी सज्ज झाला आणि गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला सहा पळतोय. एकला सहोलीकर आहेत, दोनला सदाशिवगड, तीनला तडसर, चारला MM ग्रुप पेठ आणि पाचला भागायची वाडी का. कशी लढत चालू आहे? कोण होणार फायनलला पात्र? शेवटच्या क्षणाला कोण टाप टाकणार? अतिशय सुंदर अशी लढत आणि लढत झाली. गाड्याला होता सिंग.
ए, सरा की राव मागे, ए, सरा की पाहुणे.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला सात सुटला आणि सात मध्ये एक गाडी बाद झाली, दोन गाड्या बाद झाल्या आणि दोन गाड्या पळताय. गाड्यावरती लक्ष द्या. अतिशय सुंदर अशी गाडी बोलतोय पक्कूभाई आणि माणिकरावची गाडी. मागल्यात कोण सरळ आलाय तू बघा.